नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होऊन मित्रांनो सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आपल्या पाशी असणाऱ्या गावरान कोंबड्यांना दिवसाला किती द्यायला पाहिजे विकतचं खाद्य, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर आपल्या पाशी असणाऱ्या गावरान कोंबड्यांना दिवसाला किती द्यायला पाहिजे विकतचं खाद्य की ज्यामुळे त्यांची गरज परिपूर्ण होईल. कारण आपण गावरान कोंबड्यांना दररोज काय टाकतो? गहू, ज्वारी, तांदूळ, मका आणि बाजरी. या माध्यमातून आपल्या गावरान कोंबड्यांचं पोट तर भरतंय, पण त्या गावरान कोंबड्यांना आवश्यक घटक मिळत नाहीत, ज्यामुळे गावरान कोंबड्यांचं वजन म्हणावं तसं दिसत नाही आणि म्हणून आपल्या गावरान कोंबड्याचं एकीकडे वजन व्यवस्थित नाही आणि दुसरीकडे आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन म्हणावं तसं होत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या व्यवसायातून मग म्हणावा तसा निव्वळ नफा देखील मिळत नाही. म्हणून आपला जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की अखेर गावरान कोंबड्यांना दिवसाला विकतचं किती खाद्य द्यायला पाहिजे, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कोंबड्यांना दिवसाला विकतचं खाद्य किती द्यायला पाहिजे, ज्यामुळे त्यांचं वजन योग्य प्रमाणात वाढेल, ज्यामुळे त्यांचं अंडे उत्पादन योग्य प्रमाणात वाढेल. अशा परिस्थितीमध्ये आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे की जी आपण ज्वारी देतो, जो गहू देतो, जे तांदूळ दिले जातात, मका आणि बाजरी दिली जाते, याच्या माध्यमातून आपल्या गावरान कोंबड्यांचं पोट एकीकडे भरत आहे, परंतु त्यांना आवश्यक असणारे कंटेंट व सकस आहार मिळत नाही आणि यामुळे कुठेतरी आपल्या गावरान कोंबड्यांचं वजन कमी होत आहे आणि यामुळे कुठेतरी आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन कमी होत आहे. आणि या सर्वांना रोखायचं असेल व व्यवस्थित या ठिकाणी कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आज या प्रश्नाचं उत्तर घ्यावंच लागेल की गावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून दिवसाला किती द्यायला पाहिजे विकतचं खाद्य. तर मित्रांनो, या प्रश्नाचं आज मी तुम्हाला सविस्तर उत्तर या ठिकाणी देणार आहे. पण या ठिकाणी उत्तर देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची व आनंदाची वार्ता आहे की लक्षात घ्या, सामान्य कुक्कुटपालक बांधवांना गावरान कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. पण सुरुवात कुठून करावी, सुरुवात कशी करावी, आजारांना कसं रोखावं, खाद्य खर्च कसा कमी करावा आणि सरते शेवटी मार्केटिंग कुठं आणि कशी करावी, या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. कारण रायझिंग स्टार परभणीनं सुरू केली आहे अशा नवख्या कुक्कुटपालक बांधवांसाठी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आता आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं मार्गदर्शन मिळणार आहे, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी काय करायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्याच्यामध्ये कोंबडी आणि पिल्ल यांच्यावर आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणं आणि तयार झालेले पिल्ले यांची ब्रूडिंग करणं, पालन पोषण करणं, संगोपन करणं याचं मार्गदर्शन, सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कधी, कुठं आणि कशी करायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन व मदत केली जाणार आहे.
म्हणजे मित्रांनो तुम्हाला टॉप टू बॉटम, म्हणजे मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत, म्हणजे मित्रांनो प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळणार आहे. तर अशा असणाऱ्या मार्गदर्शनाचा लाभ जर घेतला तर मी सांगतो तुम्हाला या जगातील कोणती शक्ती या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून रोखू शकणार नाही. मग अशा ऑनलाईन ट्रेनिंगची पद्धत कशी आहे? तर दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये मित्रांनो मी पहिल्यांदा लेक्चर घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन असते की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती काय परिणाम होणार आणि ते तो परिणाम कसा टाळायचा. सोबतच प्रश्न आणि उत्तर असतात मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाते, म्हणजे आठवडाभरातील तुमच्या शंकांचं निरसन होतंय. आणि तुमचा दुसरा प्रश्न असेल की सर आठवड्यात एकदा तुम्ही मिळणार पण इतर दिवशी आमच्या अडचणीचं त्या ठिकाणी समाधान कोण करणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, यासाठी मी काय केलंय की लखन सरांचा नंबर दिलेला आहे जो आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती तुम्हाला कॉल करायचा आहे दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आणि प्रश्नांची उत्तरं घ्यायची आहेत. आणि यामुळं काय की आम्ही तुमच्यासोबत प्रत्येक दिवशी जोडलेलं राहतो, त्यामुळे तुम्हाला अडचण त्या ठिकाणी येणार, पण आलेली अडचण लगेच त्या ठिकाणी सोल्युशन निघून जाणार. तर या पद्धतीनं जर विचार केला तर नशीब पालटणारी ही संकल्पना आहे की ज्या माध्यमातून आता तुमच्यासोबत आजवर कोणी नव्हतं मान्य, पण इथून पुढे आम्ही आणि आमची टीम तुमच्यासोबत आहोत की ज्यामुळे उचित मार्गदर्शन प्राप्त करून तुम्ही शंभर टक्के या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला सर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, पण कसं जॉईन व्हायचे त्याची पद्धत या ठिकाणी आता आपणास सांगतो, लक्षात घ्या मित्रांनो. यासाठी पहिल्यांदा तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर लखन सरांना कॉल करा केला, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर तुम्हाला काय करतील, माझा व्हॉट्सअप जो व्हॉट्सअप नंबर आहे सॉरी जो व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट जो लखन सरांचा आहे त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतील. या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा, ज्यामुळे तुमचं रजिस्ट्रेशन होईल व तुम्हाला मार्गदर्शनाची सुरुवात त्या ठिकाणी होताना दिसेल. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शनाचा तुमचा मार्ग मोकळा होईल, तुम्हाला मदत पण मिळत राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट की अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती या मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळते. म्हणून मित्रांनो आमच्यासोबत जॉईन झालेले जेवढे काही कुक्कुटपालक बांधव आहेत आज लाखोचा नफा मिळवत आहेत. आपण सुद्धा अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. त्यासाठी आपल्याला एकदा संपर्क साधायचा आहे मित्रांनो, नशीब पालटणाऱ्या क्रमांकावरती म्हणजे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट दुपारी तीन ते आठच्या दरम्यान.
तर मित्रांनो, आता ही झाली संपूर्ण माहिती ऑनलाईन ट्रेनिंगबद्दल की ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा या ठिकाणी मार्ग मोकळा होणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्या गावरान कोंबड्यांना विकतचं खाद्य किती द्यायला पाहिजे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस आपण गावरान कोंबड्यांचा विचार करतो तर त्यांचा विचार झिरो बजेट या संकल्पनेतून आला. त्यांना आपण विकतचं खाद्य जवळपास देत नाही. आपण काय करतो, आपल्यापाशी उपलब्ध असणारा गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी सोबत हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट याचं वेस्टेज, वाया जाणारे माशांचे खाद्य, त्याचबरोबर जो भाजीपाला वेस्टेज आहे तो आणतो आपण, उकिरड्याचा वापर करतो, शेवग्याची पानं, फुलं, शेंगा यांचा वापर करतो. म्हणजे जेवढं आहे तेवढं झिरो बजेटवरती आपण कॉन्सन्ट्रेट करत असतो. पण या सर्व घटकांच्या माध्यमातून आपल्या कोंबडींना आवश्यक असणारे फॅट्स, प्रोटीन्स, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाहीत आणि हे घटक अल्प प्रमाणात मिळाल्यामुळे एक तर त्यांची वाढसुद्धा कमी होते कोंबड्यांची आणि सोबतच अंडे उत्पादनावरती याचा परिणाम होतो, म्हणजे वजन पण कमी आणि वाढ पण कमी आणि अंडे उत्पादन पण कमी. मग अशा परिस्थितीमध्ये पहिल्या प्रश्नाचं उत्तर की गावरान कोंबड्यांना विकतचं खाद्य द्यायचं अथवा नाही, तर गावरान कोंबड्यांना विकतचं खाद्य शंभर टक्के द्यायचं पण मर्यादेमध्ये. मग गावरान कोंबड्यांना विकतचं खाद्य द्यायचं तर कोणतं, तर लक्षात घ्या, खाद्य हे मुख्यत्वे चार प्रकारचं मानलं जाते: प्री स्टार्टर, स्टार्टर, फिनिशर आणि लेअर फीड. प्री स्टार्टर हे एक ते तीस दिवसाच्या लहान पिल्लांना असते. त्यानंतर तीस ते जवळपास पंच्याहत्तर दिवसापर्यंत आपण स्टार्टर देऊ शकतो, पण ह्या दोन्हीचा फायदा आपल्याला मोठ्या कोंबड्यांसाठी होणार नाही. आपल्याला पाहिजे फिनिशर आणि आपल्याला पाहिजे लेअर फीड. फिनिशर कधी पाहिजे की ज्या वेळेस कोंबडी ही वाढीच्या अवस्थेत आहे, पठडी येते, त्या पिरियडला या ठिकाणी फिनिशर लागते, कारण त्यावेळेस तिच्या इंद्रियांची ग्रोथ होत असते, म्हणजे आपल्या शरीराची. ज्यावेळेस आपली कोंबडी जवळपास एक अडीच तीन महिन्याची होते, म्हणजे पठडी असते, तिथपासून तर ती अंड्यावर येईपर्यंत आपल्याला फिनिशरचा वापर करायचा आहे वजन वाढीसाठी. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, ती अंड्यावरती आली किंवा अंड्यावरती येण्याची स्थिती दिसली व कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होते, तिथून ती मरेपर्यंत आपल्याला लेअर फीडचा वापर करायचा आहे, कारण हे अंडे उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. फिनिशरचा वापर किती करायचा मग, तर फिनिशरचा वापर प्रति कोंबडी प्रति दिवस वीस ग्रामपर्यंत करा मित्रांनो. आपण गावरान कोंबड्यांबाबतीत सांगतो की ज्या तीन महिन्याच्या पठड्यात तिथपासून तर त्या अंड्यावर येईपर्यंत त्या पिरियडमध्ये लेअर फीड द्यायचं नाही. ज्यावेळेस त्या अंड्यावरती येतील किंवा क्रॉसिंग चालू करतील तेव्हा फिनिशर बंद करून प्रति कोंबडी पंधरा ग्रामपर्यंत लेअर फीड द्यायचे. तर फिनिशर दिल्यानं वजन वाढणार, लेअर फीड दिल्यानं अंडे उत्पादन वाढणार आणि तुम्ही एका प्रमाणात देणार त्यामुळे तुमचा खाद्य खर्च या ठिकाणी वाढणार नाही. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, गावरान कोंबड्यांच्या अंडे उत्पादनासाठी, गावरान कोंबड्याच्या वजन वाढीसाठी व या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी आपल्याला या व्यवसायामध्ये शंभर टक्के विकतच्या खाद्याचा वापर करावा लागणार आहे. विकतच्या खाद्याचा वापर करत असताना एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावी लागेल की गावरान कोंबड्यांमध्ये विकतच्या खाद्यामध्ये फिनिशर हे तीन ते कोंबडी अंड्यावर येईपर्यंत प्रति कोंबडी प्रति दिवस वीस ग्राम, तर लेअर फीड ही कोंबडी अंड्यावर येण्यापासून तर मरेपर्यंत प्रतिदिवस प्रति कोंबडी पंधरा ग्रॅम द्यायचं आहे. या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर आपला खाद्य खर्च न वाढता शंभर टक्के गावरान कोंबड्यांचं वजन आणि गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. तर याच पद्धतीची जी माहिती असते मित्रांनो, जी माहिती आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये अगोदरच देतो, ज्यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. जिथे लखन सर फोन उचलतील त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठविल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आपला स्क्रीनशॉट आल्यानंतर तुम्हाला Risingstar parbhaniच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल व त्यानंतर आपलं काम सुरू होईल. एकदा तुम्ही जॉईन झाले तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. शिवाय मित्रांनो, बऱ्याच जणांचं म्हणणं असते की सर आम्हाला गावरान कोंबडींचे पिल्लं पाहिजेत, गावरान कोंबडीचे अंडे पाहिजेत. तर आपल्याला एका दिवसाचं पिल्लू लागू, एका आठवड्याचं, दोन आठवड्याचं, तीन आठवड्याचं, एका महिन्याचं आपण संपर्क साधा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर, नाही तर व्हॉट्सअपला मेसेज करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला दर्जेदार इन्क्युबेटर मशीन पाहिजे तर तुम्ही त्यासाठी सुद्धा लखन सरांना कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज नाव पत्ता टाकून सेंड करा. तर याबरोबरच मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता आहे ती दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप बनवले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल मोफत, तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ की गावरान कोंबड्यांसाठी विकतचं खाद्य किती वापरायला पाहिजे, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक, शेअर तर केले, सबस्क्राईब करून घ्या.
तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.